Centre of Indian Trade Unions सीटूचे सतरावे जिल्हा अधिवेशन दत्तनगर येथील लालबावटा कार्यालयात उत्साहात पार पडले. उद्घाटनात राज्य नेते कॉम्रेड वसंत पवार यांनी केंद्र सरकारच्या चार श्रमसंहितांवर कठोर टीका केली. अधिवेशनात जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी तीन वर्षांचा अहवाल सादर केला, तर एकवीस पदाधिकारी आणि एकसष्ट सदस्यीय नवीन जिल्हा कमिटीची निवड करण्यात आली. समारोपात जिल्हाध्यक्ष कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी मोठी घोषणा करत सांगितले की विडी कामगारांच्या हक्कांसाठी दहा हजार महिला कामगारांचा सोलापूर ते मंत्रालय मुंबई असा पायी मोर्चा चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी काढण्यात येणार आहे. अधिवेशनात एकूण आठ महत्त्वाचे ठराव मंजूर करण्यात आले.
दिवशी चार श्रमसंहितेला मान्यता दिली. या चार श्रमसंहितेमध्ये नेमकं काय आहे? आपण अनेक वेळेला पुस्तिका काढून वगैरे हे सगळं केलेलं आहे, परंतु त्या चार श्रमसंहितेमध्ये लेबर कोर्ट आणि लेबर ऑफिस नावाची यंत्रणा मोडीत काढलेली आहे. तुमच्या माझ्यासारखे साधे श्रमदार कार्यकर्ते घेऊन काहीतरी त्या लेबर कोर्टापर्यंत कसं तरी आपण आंदोलन करून पोहोचवतो. आता त्यांनी ट्रायब्युनल निर्माण केलं. दोन तीन दिवसात त्याची नियमावली येणार. त्या ट्रायब्युनलमध्ये एक जज असणार आणि एक प्रशासकीय अधिकारीचा माणूस त्याच्यामध्ये बसणार. त्यांना जे वाटेल त्या पद्धतीने ते निर्णय करणार आणि त्याच्याकडे मग सगळे पगाराचा प्रश्न असेल, तुमच्या सर्व्हिसचा प्रश्न असेल, कामावून काढलेल्या, नोकरीवरून गमावलेल्या, ताळेबंदी झालेल्या असे जे सगळे कामगार आहेत त्याचा निर्णय ते करतील. पूर्वी आपण लेबर ऑफिसमध्ये जायचो, आंदोलन करायचो.